हॅलो, नमस्कार. आज खूप दिवसांनी मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करणार आहे. तुम्हाला आजच्या टायटलवरून लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा बाबतीत आहे. मी नुकतीच इंडिया ट्रिप करून आली आहे, तर मी इंडियामधून काय काय आणलं आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी गेले होते पुण्याला आणि पुण्याला जाऊन तुळशीबागेत जाणार नाही असं शक्यच नाही. तर तिथे मी छोट्या छोट्या गोष्टी घेतल्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे ब्रेसलेट तुम्हाला दिसत असेल तर खूप छान छान ब्रेसलेट होते तिथे. असे आम्ही बरेच घेतले, साधारण सात आठ तरी घेतले असतील. नंतर हे कानातले मला खूपच आवडले, हे एक कानातले घेतले, हे घेतले. नंतर मला किचनसाठी जरा दोन तीन गोष्टी हव्या होत्या, ते घेतले. हे डाव आणि हा छोटा झारा. आणि हे आहे वांगं भाजण्यासाठी, खास वांगं भाजण्यासाठी ही जाळी आहे. तर ह्याच्यावर खूप छान वांगं भाजलं जातं, मी बघितलं आहे ते आणि म्हणूनच मी पण घेऊन आले. आता नेक्स्ट जो आयटम दाखवणार आहे तो मोस्टली सगळ्या बायकांचा एकदम फेवरेट असतो, त्या म्हणजे पर्सेस आणि बॅगा. तर मी असे खूप काही घेतल्या नाही आहेत, पण मला तिथे समोरच एक दिसली पर्स, त्यामुळे मी घेतली. तर ती तुम्हाला दाखवते. बघा, चांगली मोठी बॅग तुम्ही कुठे जायचं असेल तर तुम्ही तुम्हाला कधी माझ्या पर्सेसचं कलेक्शन बघायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन. आता तुम्हाला नेक्स्ट जी ज्वेलरी दाखवणार आहे ती तुळशीबागेतली नाही, एक जण आमचे ओळखीचे आहे तर त्यांच्याकडून घेतलेली आहे. हे असं मंगळसूत्र आहे, जरा लांब आहे, तर हे कुठल्याही तुम्ही साडीवर किंवा ड्रेसवर घातलं तर खूप छान दिसतं. हे असे दोन पदरी हार आहे. आणि आणखीन एक मी हे मंगळसूत्र घेतलं आहे, तीन पदरी, खूपच आवडलं मला, घालून पाहिल्यावर तर खूपच छान दिसत होतं. आजकाल बहुतेक ह्याची फॅशन परत आलेली आहे. आणखीन दोन ज्वेलरी सेट आहेत, ते मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. खूप छान आहे, मला गिफ्ट मिळालेले आहे, पण ते थोड्या वेळाने तुम्हाला. यावर्षी मी दिवाळीच्या वेळेस गेले होते इंडियाला, त्यामुळे भरपूर गर्दी आणि अगदी सगळे शॉप्स असे भरलेले होते, बाहेर हॉकर्स बसतात ते भरपूर बसलेले होते. त्यामुळे मी आठवून आठवून आपल्याला काय लागतं दरवर्षी दिवाळीत ते सगळं आठवून मी घेऊन आले. तर हे घेऊन आले शुभ दिवाळी आली की लक्षात येतं की आपल्याकडे काही वस्तू नाही आहेत, त्यामुळे मी यावर्षी आठवण अगदी आठवणीने घेऊन आले. नंतर ह्या फ्लोटिंग कॅन्डल्स, नंतर रांगोळ्या, आणि ह्या अशा काही रांगोळ्या आहेत की आपण अशाच्या अशा ठेवू शकतो आणि ह्याच्यात फक्त कलर भरायचा. तर अशा मी बऱ्याच घेऊन आले, छोट्या आणि मोठ्या. आणि हे असं छान एक तुळशी वृंदावन मिळालं आहे. नंतर नेक्स्ट हे तो हार घेऊन आले. नेहमी दिवाळी आली की लक्षात येतं की अरे आपल्याकडे हे नाही आहेत, आणि ॲमेझॉनहून घेतले तर तिथे बऱ्यापैकी महाग मिळतात. घेतले आहेत मी ॲमेझॉनहून सुद्धा, पण हे मला शंभर रुपयाला पाच मिळाले. यावर्षी मी काही शूज घेऊन आले आहेत. यावर्षी मला एक वेडिंग अटेंड करायचं होतं, त्यामुळे त्याच्यासाठी थोडेफार स्टाईलचे मला काही शूज हवे होते, तर ते घेऊन आले आहेत मी. हे बघा, कुठल्या पण साडीवर किंवा शरारावर म्हणा किंवा कुठल्याही ड्रेसवर छान दिसतात. बऱ्यापैकी हील आहे ह्याला. मला बऱ्याच दिवसांपासून कुल्लड प्रकार आहे तो घ्यायचा होता आणि फायनली मला ते मिळाले आणि खूपच छान आहे. बघा, असे मी चार घेतले. आणि आणखीन हे कलरफुल मग्स आहेत, हे पण असे आणखीन दोन कलर्स आहेत, तर हे पण चार घेतले. हे पतंजलीचे काही प्रॉडक्ट्स आहेत, ते पण घेतले. ते मी इंडियात गेली की दरवर्षी घेऊन येते, फेस वॉश आणि मोस्टली फेस वॉश. नंतर हे एक साडी कवर घेतलं आहे, हे तुम्हाला मी उघडून दाखवते. ह्याला आतमध्ये स्टँडसारखं आहे, त्यामुळे त्या हा हे साडी कवर आहे ते असं स्टडी राहतं. तर मी तुम्हाला नंतर हे दोन लोड कवर आहेत, खूप चांगल्यापैकी आहेत, चांगल्या क्वालिटीचेही वाटले म्हणून मग मी हे पण घेतले. हे एक आणलं आहे मोठंसं आसन, आसन म्हणा किंवा असं डेकोरेशन करायला गणपतीच्या वेळेस टेबलवर काहीतरी टाकायला लागतं, तर त्यासाठी मला असं वाटलं की हे छान आहे. तर अजूनही तुम्हाला थोडं शॉपिंग दाखवायचं आहे, ते म्हणजे साड्या आणि ड्रेसेस. इंडियाला जाऊन साड्या आणि ड्रेस घेणार नाही असं शक्यच नाही. साड्या आणि ड्रेसेस घ्यायची जी मजा आहे ती फक्त इंडियातच. यू एसमध्ये एवढे असे शॉप्स नाही आहेत. बरेच जण आजकाल घरगुती करतात साड्यांचे बिझनेस आणि ड्रेसचे बिझनेस, पण जी इंडियातली मजा आहे ती तिथेच येते. त्यामुळे अगदी खूप गरज असते असं नाही, पण तरीसुद्धा मी जाते आणि दोन तीन साड्या किंवा ड्रेसेस घेऊन येते. यावेळी माझी लखनौ आणि बनारस अशी ट्रिप झाली, तर तिथनं मी काही ड्रेसेस आणि साड्या घेऊन आले. तर एवढं लखनौला जाऊन ड्रेस घेणार नाही असं शक्यच नाही. खूप छान छान ड्रेस मटेरियल होतं तिथे, तर मी तिथे ड्रेस मटेरियल घेतलं आणि इकडे पुण्याला परत येऊन शिवून घेतले. तर हा वरचा दिसतोय तो कुर्ता आहे, ओढणी आणि खालती प्लेन अशी सलवार आहे. आणि हा पण मला खूप आवडला, कारण थोडं वेगळं कॉम्बिनेशन आहे, रेड आणि ब्लॅक. माझ्याकडे या कॉम्बिनेशनचं काही नव्हतं, तर ह्याला पण ही सलवार ब्लॅक आहे आणि वरचं रेड आहे आणि त्याची ओढणी ब्लॅक आहे.
आणि आता सगळ्यांचं आवडतं शॉपिंग म्हणजे साडी. तर ही साडी मी बनारसहून घेतली.
खूप सुंदर सुंदर साड्या होत्या तिथे. तर हा असा ब्लू कलर आहे, ह्याला मरून कलरचं असं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर साडी आहे. ह्याला अटॅच ब्लाऊज पीस पण आहे. ही जी दुसरी साडी आहे ती बनारस किंवा लखनौची नाही, पण आपल्या महाराष्ट्रातली साडी आहे. मला खूप आवडली. हिचा रंग मला खूपच आवडला, आमसुली कलर आणि ह्याला अशी एम्ब्रॉयडरी आहे, त्यामुळे मला फार आवडली, खूप आवडली ही साडी. आणि ही साडी पण विथ ब्लाऊज पीस आहे.
मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा एक ज्वेलरी सेट दाखवते जो मला गिफ्ट मिळालेला आहे. खूप सुंदर आहे हा, ज्यांनी मला दिला त्यांनी स्वतःनी हा बनवलेला आहे. हा पण सेट खूप सुंदर आहे, मला माझ्या क्लोज फ्रेंड्सने दिला आहे. तुम्हाला कधी माझ्या ज्वेलरीचं कलेक्शन बघायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर I hope तुम्हाला आजचा हा शॉपिंगचा व्हिडिओ आवडला असेल. नवीन व्हिडिओ घेऊन मी लवकरच येणार आहे. तोपर्यंत बाय, हॅपी हॉलिडेज.